श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐका भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने ऐकल्याने दा दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने स समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मणीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तृष्टी माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीरसमुद्रात कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रम्हलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी राशेश्वरी व वन चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरजा पद्मवनी पद्मवती पद्मवनी पद्मावती मालतीवनी मालती, मालती कुंदवणी कुंददती केतकीवणी सुशिला कदंबवणी कदंबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या चा व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्व्यापारुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला त्याला होते त्याला नावाची राणी राणी होती देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली होती कन्याचे नाव ठेवले होते शांबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राज्याच्या राज राज्या प्रसादी राहावे त्याने राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करता स्वतः करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने ब्राह्मण रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरज चंद्रिका राणीच्या मालासमोर म्हातारी असली तरी ते ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने रुद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची ज राणी जन पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्र होता रोज त्या दोघांची भांडणे होत मग नवरात्रीला पत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणीवनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला दया आली धनसंपत्ती व सुख समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीनं भरलं तिच्या तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ती पती पत्नी निधन पावली लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्या ते, त्यांनी जितकी वर्ष महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुखभोग मिळाले या जन्मी त्यां या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने रुद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे मा उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुर्वात गेली राजवैभवत लोणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने व तावा तावाने आली आणि त्या रुद्ध ब्राह्मणश्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती रुद्ध ब्राह्मणश्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून ला महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थाने जायचे ठरवले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला श्याबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या रुद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली जेव तेव्हा महालक्ष्मी महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रता व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार राजकन्याने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पती स राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा पोप झाल्यामुळे भद्रश्रवावर आणि सुरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची अन्न दशा झाली एके दिवशी सुरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला काही साह्य करेल त्याप्रमाणे भद्रश्रवा जावायच्या जा जा राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबालेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले तो शांबाला राणीचा पिता हे कळल्यावर दासी धावत धावत शांबाले गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून शांबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाट्या माट्याने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नानापरीचा पावचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रश्रवा घरी आला सुरजचंद्र केला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरले होते, को होते। महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार श्याम बालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करवले सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजा ऐश्वर तिला प्राप्त झाडे झाले पुढे काही दिवसांनी शांबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरज चंद्रिका राणीच्या पोटात खतखदत होता म्हणून शांबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न राग होता ती तेथून निघाली निघताना तिने तेथले थोडे मेडबरोबर बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले राहून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण आळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण आळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्य विनत करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तावर महालक्ष्मीची कृपा होईल सुखसमृद्धी व शांतीचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर ऋतू नये नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पूर्वी तो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सप संपूर्ण श्री महालक्ष्मी देवे नम ओम ओलक्ष्मीभ्यो नम ओम शांती शांती शाती श्री लक्ष्मी माता की जय